मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आमच्या खात्यामध्ये
3000 जमा झाला आहेत. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो आणि आनंदी आहोत.
लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळणार नाही, मोठी अपडेट आली समोर. मार्च महिन्यानंतरच लाडक्या बहिणींना हप्ता 1500 रुपयांवरून 2100 रुपये होणार असल्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडकी बहिणींना 2100 रुपये मिळणार असे सांगितले आले आहे. लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. लाडक्या बहिणींना जानेवारीचा 1500 रुपयांचा हप्ता 26 जानेवारीनंतर दिला जाणार असले तरी 2100 रुपयांचा हप्ता मिळण्याची शक्यता कमी असल्याची चर्चा आहे. कारण महिला व बाल विकास विभागाकडून राज्य सरकारकडे असा प्रस्तावच गेला नसल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत मंत्री अदिती तटकरे यांनी दररोज दिला आहे. त्यामुळे निवडणुकीआधी महायुतीने केलेल्या घोषणाप्रमाणे 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. काही दिवसांपूर्वीच जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं विधान केलं होतं. मार्च महिन्यानंतरच लाडक्या बहिणींना हप्ता 1500 रुपयांवरून 2100 रुपये होणार असल्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडकी बहिणींना 2100 रुपये मिळतील असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटले. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही अर्थसंकल्पात यावर विचार केला जाईल असे सांगितले. त्यामुळे मार्च महिन्यातील अर्थसंकल्पात योजनेत सुधारणा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर महिलांना 2100 रुपये मिळणार का हे स्पष्ट होईल.